तर मंडळी, आम्ही ना 380 रुपये दिसनी बी आम्हाला उभा राहना पडी राहील. हमारे साथ नाइंसाफी हो रही है. तर आपण डायरेक्ट जाणार होता Sardar Vallabhbhai पटेलनी डोकीपात का छातीपात. तर फायनल गाईज, आपण ना एंट्री कर दिलं मध्ये. या स्कॅनरात ना तिकीटचावर या पूर्ण स्कॅन होता तेव्हा त्या दरवा गेट उघडायचा. तुम्हाला ना अख्ख्या गोष्टी देखायला भेटणार आता आज. मग पुरा बडबड करणार हो. सुरुवातला जशा नजारा ना जबरदस्त आपण पुतळा नागडं जाय ना तशाच आपण डायरेक्ट मुंगी निघत दिसायला लागणार. आता डायरेक्ट ना 100 रुपया वसूल होई ग्यात. पुरा घुसडा घ्या तरी कमाय घ्या गाईज. तुम्ही माणसा देखा आणि चप्पल ना साईज देखा तुम्ही. पाहून पण अजिबात कोणाला ऐकताव ना. नरेंद्र मोदी जर येत ना तरी आम्ही ऐकताव नाही. वाटली ना 50 रुपयाने विकत लिहा ना आणि पाणी फुकट पिवा, अशी आयडिया बघा. तर गाईज, अठ आपण विचारा. त्यानंतर जर पुतळा हो ना त्याने पूर्ण वरपर्यंत जावाना, म्हणजे अठे जावाना तर पुतळा वर पाच जावाना तर रिटर्न ठेवा 380 रुपये तिकीट आणि पायपर्यंत जाणं आहे ना तर 150 रुपये तिकीट. तर आपण तर आम्हाला ना डोकी पावत जावा ना <laughs> पूर्ण मेंदू बिंदू टोटल देखी येवा ना. त्यामुळे मग ना आम्ही पूर्ण आता क्वांटिटी एकत्र करणार आणि आता तिकीट काढचं आणि सोबत जायचं. तुम्ही बी देखा कंटिन्यू व्हिडिओ लागी राहा. तर बसीला गेलं गाईज, आपण बी तिकीट लिस्टने हजर वजा.
आता खिचडी नाही व दोन दोन घ्या ना.
गाईज, तुम्ही जागा देखा, एक नंबर अशी जागा व देखील आणि मधला वातावरण व आणि एकदम थंड वातावरण आहे, तुम्ही देखू शकतास. अरे बसा ना.
ना वसलो आहे आता.
तर ना 80 रुपये वरला वसूल घ्या, 380 मला 80 वसूल घ्या, कारण की ना एकदम AC room अट पुरा बाहेर थंड वाटी राही ना. तर तुम्ही या मध्ये मध्ये देखू शकतास LED लायलत आणि एवढा भारी व ना, एक नंबर नजारा. तर मंडळी, तिकीट लिहितात ना आपल्याला विश्रांतीसाठी जोपर्यंत बस आहे ना तोपर्यंत अठ मस्तपैकी बसा ना, आरामशीर बसली ना. 5-10 क्या आदमी लोक तुम्ही ए उभा राहता बसले उद्या. हा तर गाईज, तुम्ही देखू शकतास कट जाग नाही है. ये तो सरासर ना इंसाफी है हमारे साथ.
400 रुपया दिसनी बी उभा राहणार.
हा तर मंडळी, आम्ही ना 380 रुपये तीसनी बी आम्हाला उभा राहणार पडी राहणार. त्या सांगी राहणार की बुवा ना दुसरी बसन पुरी लेट येणार म्हण. फायनली बस अट ढोळी राहिनी गाईज, तुम्ही देखू शकतास. आणि हव रस्ताना फायनली लुक आणि आपण जाई राहणार. पटेल बाबा.
एक्सप्रेस टिकट कहते हैं. वो टिकट में किसी भी क्यू में नहीं लगना है. इन तीनों टिकट में इंक्लूड रहेगा डैम व्यू पॉइंट और वैली ऑफ फ्लावर.
तर मंडळी, फायनली आपण अट उतरी पडेल होता, देखील तुम्ही.
वरपर्यंत होता ना आपल्याला वरपर्यंत.
ना. तर आपण डायरेक्ट जाणार होता Sardar Vallabhbhai पटेलनी डोकीपात का छातीपात, आपल्याला काय माहिती नाही, फर्स्ट टाइम जाई राहिला आपण. आता खरी वहिनी सुरुवात ठई ना, तिकीट चेक करा आणि सर्व काय गोष्टी या ठिकाणी चेक होतील. तुम्ही देखू शकता सेक्युरिटी वगैरे टोटलच हट आपलं तिकीट वगैरे टोटल चेक करतील, काहीच ली जाऊ देत नाही मध्ये. काही आपण ना एंट्री करते मध्ये, तुम्ही देखू शकता नाही आता पूर्ण तिकीट वगैरे चेक होता. हाय. तर या ठिकाणी तिकीट चेक होई राहणार आणि आम्ही डायरेक्ट तिकीट काढेल, त्यामुळे ना आम्हाला का टेन्शन नाही. डायरेक्ट फक्त मग खाल देखी चालणार ना, म्हणजे सेफ्टी चालेल बा पाय थोडी मध्ये मध्ये. हे आपली टोटल गँग ही राही मागं. मग एक नंबर हो अट अट मोर कोणीच नाही आणि मग एक नंबर चाली राहणार.
Statue of unity.
पुरा म्हणजे एवढी सेक्युरिटी ना, जबरदस्त सेक्युरिटी आहे. स्कॅनरच ना तिकीटसावर या पूर्ण स्कॅन होता तेव्हाच त्या दरवा गेट उघडायचा. तर अशी गोष्ट आपण जाई राही ना, कंटिन्यू लागी राय गाईज, व्हिडिओ मग कंटिन्यू लागी राहा, तुम्हाला ना अख्ख्या गोष्टी देखायला भेटणार आता आज. मग पुरा बडबड करणार हो, पुरा काय काय तुम्हाला देखायला भेटणार आहे आज. तर गाईज, तुम्ही देखू शकता सुरुवातला जशा नजारा ना जबरदस्त फोटो काढासाठी गर्दी होई राहील, बाग बागाने पाणी तुम्ही देखू शकता आणि एवढा भारी वातावरण आहे ना, देखा एक नंबर. अशी गोष्ट देखो और एन्जॉय कीजिए. तटात वर जाऊन बाकीचा आपल्याला. तर गाईज, तुम्ही देखा ना, जशाच आपण पुतळा नागडं जाय ना तशाच आपण डायरेक्ट मुंगी निघत दिसायला लागणार त्यांनी समोर. एवढा जबरदस्त मोठा व आणि मेन गोष्ट ना, जगात सर्वात उंच पुतळा मग एक नंबर जग मग पूर्ण. अशी गोष्ट तुम्हाला माहिती वा का नाही माहिती वा? आणि या ठिकाणी आपल्याला स्लायडिंग हयत हट फक्त उभा राहा ना आणि खुशाल अशा जावा ना फक्त. हे देख, खाली उभा राहा ना फक्त. आणि जर तुम्हाला गाय गाय होय ना तर चालत जाऊ बी शकतास तुम्ही अशा करीस नी अशा ऑटो मग बेकार जोर मग चालणार बुवा. फक्त आपण एक जागा अशा उभा राहायचा ना.
या कोणालाच माहिती का? या आपलीसाठी नाही, ज्या बुजुर्ग माणसं राहतात ना तेसनीसाठी. पण काय आहे की आपण बी प्रत्येक गोष्टीनं एन्जॉय लिधा ना, तेवढा फायदा हो आपल्याला बी.
आपली गँगच येडी काय.
हा, अशा तेनेमुळे मग ना कशा प्रत्येक गोष्टीनं आनंद लेत राहा ना गाईज, कारण कशा घरमज नाही जग ना तो बाहेर बी जग. तर आज आम्हाला अक्षरशः वाटी राही ना, आम्ही जगी राही ना बुवा अशा एक नंबर आपल्यासाठी येत, पण आपण प्रत्येक गोष्टीनं आनंद ली राही ना. हा. अजून मोरा म्हणजे एक बी गोष्ट पैसा असा पुरेपूर फायदा करले ना आपण.
380 रुपये दिले.
हा, 380 रुपये दिलं ते ना मुळे ना जागच उभा राही ना, आनंद लेवा ना फक्त. नाही का तुम्ही? तर मंडळी, है व नर्मदा नदी, नर्मदा नदी व आणि तो तट ना नर्मदा डॅम आणि तट ना वीज वीज निर्मिती व म्हणा हठ.
तो डॅम वीज निर्मिती.
आम्ही ना जवळपास तब्बल 15 ते 16 वर्ष नंतर मी फर्स्ट टाइम अटी राय ना. तोपर्यंत है ना अट काहीच नाही होता, फक्त ना वीज प्रकल्प तट होता बस. सलूनला 2012, 11-12 मग तो हे काहीच नाही होता, हे निर्मिती बी नाही होती आणि काहीच नाही होता. 2014 मध्ये सुरुवात होईल होता. तर तर नाव स्टॅच्यू ऑफ युनिटी. तर आपण परत अजून जाईल आहे ना स्लायडिंग पायऱ्या सवारी रिटर्न नव येवर उभा राहा ना आणि अंग येवा ना. पण आपल्याला ना प्रत्येकने हातमा मोबाईल आणि आपण एकदम मुंगीनगत दिस राही ना त्यांसमोर. तर गाईज, आपण फायनली आहे ना स्टॅच्यू ऑफ युनिटी ना जो पायथाना भाग त्या ठिकाणी आपण इला गेलो होतो. देखील आपण एकदम छोटा छोटा दिशी राही ना पीसेस मग आणि एकदम अशा ना बेकार व्ह्यूज गाईज, तुम्हाला शब्द सांगू मग काहीच सांगू शकणार नाही. तर आपली टोटल गँग इला गेलं गाईज. आपण पार तंगे रेंगते रेंगते उन्हा टोटल याला गेलो होतं आणि आता आपण आहे ना मध्ये एंट्री करणार होतं गाईज. तर कंटिन्यू लागी राय कंटिन्यू. आज ना व्हिडिओ ना बेकार मोठा होणार, दनादन मोठा होणार. नट येता डायरेक्ट एवढी येशी लाग ना पैसा वसूल. आम ना डायरेक्ट म्हणजे ना त्या 80 रुपयात वसूल होईल ना. आता डायरेक्ट ना 100 रुपया वसूल होई ग्यात मध्ये येतात देखील हो नजारा वाटला. 100 म्हणजे आता राही ना 200 रुपया वसूल करा ना, त्या छातीम जाईन वर वसूल कर जाईन.
छाती पोडीस.
छाती फोडीन वसूल कर जा आज आम्ही. तर तुम्हाला सर्व ते काढू मग या ठिकाणी. तर मांडा असा ना जास्त भरीव ना मग पिपटू का नाही पिपटू जास्त. हे आपला Sardar Vallabhbhai Patel ना जो हेड ना भाग पूर्ण देखू शकतास तुम्ही. म्हणजे पूर्ण ते ना एक एक कशावर स्ट्रक्चर आहे ना तो आणि आपण ते ना तटय खालवज आपण. देखा किती माणसं किती बारीक दिसता.
आणि हेट ते ना स्क्रीन लायलं तुम्ही देखू शकता, जगात नंबर 1 उंचीला पुतळा. तर पुतळा आणि कोणती पद्धतीने निर्मित व्हायला ना ती पूर्ण स्क्रीनवर देखाड राहणार मंडळी. ते ना जुगाड कशाला आयलं देख, ते ना जुगाड अशा व्हायला गाईज. आणि मंडळी लिफ्ट कटय कठ ना ती पूर्ण अटय दिलं आहे पुतळा मग लिफ्ट कटय कशी ना. आणि आपल्याला ना हे लिफ्ट वाटामध्ये जाणार तुम्हाला वर ना वातावरण कशी काय ती बी देखा. तर गाईज पूर्ण तुम्हाला आज आम्ही व्हिजिट देखाडा ना, टूर देखाडा ना हे व्हिडिओ मग. व्हिडिओ आवडत लाईक नक्की करजा गाईज. टोटली आपण आता आपण जाणार आहोत लिफ्टद्वारे वर जाणार आहोत. तर आपण जाय राय ना लिफ्ट मग बसासाठी गाईज, लागी राया पूर्ण आपली गँग लिफ्ट बसासाठी जाय राय नी. हा अट अजून एक टाइम स्कॅन कर राय ना आपला.
चले तिकीट सोबत आगे.
स्कॅन हो गया. आता आपण निघालोय. आता खरी मजा गाईज, पैसा जन्नत, आता खरी मजा. आणि गाईज आम्हाला एक नीप सांगा हिंमत नाही की तुम्ही मोबाईल बंद करा, अजिबात हिंमतच नाही एवढा आम्हाला हाय. तर लिफ्टवर वेट फक्त किती 5927 वेट ते मग जाणार. जा सकते ना. तर गाईज आम्ही सर्वांसर्व घुसडाय ना या मग तुम्ही देखा पुरा घुसडाय गया तरी कमाय गया गाईज आम्ही. हा तर मंडळी Sardar Vallabhbhai Patel ज्या प्लेटात ना म्हणजे शरीर ना ज्या त्या देखील पूर्ण नंबरावत आणि ते साला कोणती पद्धतीने ॲडजस्टमेंट करेल तुम्ही देखा. हे पूर्ण ॲडजस्टमेंट ना पूर्ण एक नंबर म्हणजे ना इंजिनिअरिंग डोका चालवलेलं एक नंबर अशा बारीकी अशा होतो पूर्ण टोटली बाहेर बाहेर आपल्याला दिसायला एकदम अशा पुरा बाहेर दिसा, पण ते नी मागं मेहनत किती व्हायला ना ती तुम्हाला मध्ये जर तुम्ही निरीक्षण करशाल तर तुम्हाला दिसेल. या देखल्या देखा मंडळी आता चाला रग रग जोर मग दाबा ना तर इरायनी आहे अशी गोष्ट. 5वा फ्लोअरला उन्हे आता ते काय मिनिटात उघडाय जाईल सेकंदात. मग तर देखील या मंडळी एवढा काय बसेल होतात मग लिफ्ट कच वर येत नाही.
पक्का मरेल ना.
तर आता आपण जाई राही ना बाग बाग तर देखील मंडळी, नो एक्सप्रेशन, नो काही.
सगळ्या देव जावडा घ्या.
अशी निर्मिती व्हायला गाईज. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सव्वाशे व्हायला देखल्या.
पहिलं तशा होता, मागे सपाट करा.
आणि तव अशा आणि आपण फायनली वन गाईज एवढी जागा होता वाटतं जस्ट. तर गाईज, या जगातील सर्वात मोठ्या मूर्त्या, पुतळा सांगता येतील. आणि आपण उरला ना तो हवं जगात एक नंबर उंच पुतळा. तर मंडळी, आम्ही फक्त आधी पहिला तो जाळीना भाग होता ना, तो टपात गेला आणि तट जुरूक फिरली ना, तट खाली निघून काय एवढाच होता देखा ना. तशात मग मी पहिलं देखील होता इंटरनेटवर कंगाय झाला रे. तर काही आपल्याला ना अंग अजून जा ना, जो इतिहास आहे ना आपला Sardar Vallabhbhai Patel ना, तो इतिहास थोडक्यात आपण ऐकर लेणार होता. हे देखील तुम्ही हट दियलत जठ आपलं नाव ॲड करा ना. आता मग तर गाईज मग पहिला करू हां. तर चालेल गाईज, अठ आपण आणि आपलं नाव टाकी देऊ, बागुल बाळू वसंत. आपली वय आहे ना जवळपास तुम्हाला मय आहे ना, आपली वय 27 वय. लोकेशन आपला टाकी देऊ, आपला गावना नाव हा
अहो या पजाना.
तू लिग्या सूर्यन भाऊ.
कटोर हात नूर. ओके, आता नेक्स्ट.
नाशिक टाकणार ना.
नाशिक नाही रे, मुळगाव टाकणार.
नेक्स्ट. तर गाईज एक नंबर. ओके, तर आता सबमिट कर दिलं. आपला नाव एक नंबरला येणार गाईज.
एक नंबरला नाव येणार.
तर तुम्ही देखील राजा, तर देखील गाईज.
ना रे.
चला बागुल बाळू वसंत हातनूर. तर आपला बी नाव येईल गेलं गाईज अठ बोर्डला मग लेव ना. तर गाईज अठ येईल निलेश पोपट गावित. बरं, हा. तर आपण वहिर आहे ना एक्झिट. तर मंडळी, आपण पूर्ण देखी बी केली ना, सर्व देखील नाव ना. आता आपण बाहेर जाय राय ना. तर आपाल जाणं मस्तपैकी ज्या ठिकाणी पाय येत ना त्या ठिकाणी आपण जाणं. सरकता जिनावरी हो, सरकता जिना. आपण फक्त जाईश नशा उभा राहा गाईज, ऑटोमॅटिक मोरसारखं. मंडळी, आपण लागेल होतो ज्या ठिकाणी आपला सरदार वल्लभभाईना स्ट्रक्चर सुरुवात व्हायला ना, पाईप तटही लागेल होतं. आणि आपण म्हणजे तो तट आणि आपण डायरेक्ट अजून पुरा वर जावा ना तट देखील तुम्ही. आणि व एकदम भारी व्ह्यूज, अजून वर जाऊ अजून भारी दिसणार.
परत अजून वर जावासाठी गाईज सरकता जिना. तर मंडळी, तुम्ही माणसा देखा आणि चप्पलना साईज देखा तुम्ही, बोट अंगठा आणि देखील तुम्ही. 2 मिनिटं का. तर गाईस, तुम्ही ना काय तांबा का काय तेवढं आपण नाही माहिती, पण लोखंडीच काहीतरी प्रकार व तुम्ही देखू शकतास. हे त्यांना चप्पल ना त्या दोऱ्या जाते ना तशा नाडावर नाडा हो देखील या चप्पलना साईज हा. तर आपण फिरी राही ना पूर्ण पुतळाने गोल गोल. तास अप्रतिम अशा डायरेक्ट गार्डन व देखील या. आणि तेवर आपण जिवंत चाली राहिना गाईज, विश्वास नाही बसत. आणि समोर आपली स्टॅच्यू ऑफ युनिटी, Sardar Vallabhbhai पटेलना पुतळा व. हाय, दोन चार फोटो क्लिक करले तर बाकीना आपला जोडीदार होता त्या मोरनिंग जायलत. एक नंबर वाटी राहिना गाईज. आणि गार्डन मग कोणी नाही, फक्त आम्ही दोन जण दिशी राहिना. मग अलाउड का नाही थोडा आपल्याला काही माहिती नाही. <laughs> तर असं एवढा भारी वाटी राहिना ना, जबरदस्त भारी वाटी राहिना. तर मंडळी, एक खासियतनी बात अशी, आता आम्ही चालणार रिवर्स. पूर्ण देखी बेखी ना पुरा घाम गिरनाळ होय गया. तंगई उभा होऊन पण डायरेक्ट ना आम्ही डायरेक्ट बशीन चालला देखील. टोटल आपली गँग.
एक सीट वर घ्या.
हा. कोणी आता सांगा हेड बसाला. तंगई आम्ही उभा होऊन पण अजिबात कोणाला ऐकताव ना. नरेंद्र मोदी जर येत ना तरी आम्ही ऐकताव नाही अजिबात नाही. पायच तेवढा दुखी राहणार काय. तर चालेल मग, एकदम आनंद होईना. हा भाई घ्या. हा. तर खूप भारी नजारा आहे. तर तुम्हाला अजून एक टाइम देखते मग. तर ये दिल्या ऑटो आपण गईला जग माराला.
ते ना खूप सारे आतडा देखाल ना.
शाताडाम घुशी गईला आम्ही डायरेक्ट येट.
कातला कातला काढी का
नाही रे,
तर मंडळी, आहे बाटली ना 50 रुपयाने विकत लेवाना आणि पाणी फुकट पिवाना, अशी आयडिया बघा.
अनलिमिटेड पाणी पिवाना.
अनलिमिटेड पाणी वा. अटली लकडी अशा.
आडवाच काढणार. 50 रुपये थंडागार जेवढा सांग.
थोडा पाणी पिवाना.
आडवा काढणार आहे.
50 रुपयामध्ये थंडागार जिवडा नवीन कार्ड. तर गाईज, आपण येलो होतो ती म्हणजे नीलकंठ धामला आणि आपण जाई राहना मस्तपैकी आंघोळ वगैरे करासाठी. तर आपण डायरेक्ट Sardar Vallabhbhai पटेलनी डायरेक्ट ठेवू ना. आणि म्हटलं वातावरण एकच नंबर आहे. आपण नंतर देखाडू तशा, आधी फ्रेश हो, मग म्हटलं वातावरण ना एक नंबर आहे, तुम्हाला ती बी देखाडील माय. बरोबर आहे नाही? मग जर फ्रेश हो जा, मग तो आपण नंतर काय गोष्ट करू.